पोलादपूर तालुक्यातून एक धक्कादायक माहिती समोर येते. पोलादपूर तालुक्यात गुरांच्या गोट्याला आग, सदर आग वणव्यामुळे लागल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. रायगड जिल्ह्यात अशा घटनेत वाढही झाली आहे. आमचे प्रतिनिधी रामदास चव्हाण यांनी दिलेल्या माहितीनुसार पोलादपूर तालुक्यातील ग्रुप ग्राम पंचायत वाकण हद्दीतील खांबेश्वरवाडी येथे राहणाऱ्या शेती व शेतीपूरक व्यवसाय करणाऱ्या मामून जोगिलकर यांच्या गुरांच्या गोट्याला दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास वनव्यामुळे आग लागली आहे. ग्रामस्थांच्या ही बाब लक्षात येताच त्यांनी या घटनेची माहिती जोगिलकर यांना दिली. मात्र घरापासून साधारण पाचशे ते सहाशे मीटर अंतरावर गुरांचा गोठा असल्याने वणव्यामुळे लागलेल्या आगीत जोगिलकर यांच्या गोट्यात असणाऱ्या दोन गायी, दोन वासरे, तीनशे मेंढ्या जळून खाक झाले. यामध्ये शेतकऱ्यांचे अंदाजे दोन ते अडीच लाखांचे नुकसान झाल्याचे समजते. आपल्या गोट्यातील गुरांना पोटच्या पोरांसारखं सांभाळणाऱ्या जोगिलकर कुटुंबियांनी गोट्यातील गुरे डोळ्यासमोर जळताना पाहून एकच हंबरडा फोडला. काळाने घात केला. ज्या गायींच्या दुधावर घरात उत्पन्न येत असे त्या गायींची डोळ्यासमोर राख झाली. त्यामुळे या कुटुंबियावर आर्थिक संकट निर्माण झाले. समाजातील दानशूर व्यक्तींनी मामुनकर जोगिलकर यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करण्याचे आवाहन सर्वच क्षेत्रातून होत आहे. जागृत महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास चव्हाण, पोलादपूर, रायगड. अशा प्रकारच्या रायगड जिल्ह्यासह राज्यातील बातम्या पाहण्यासाठी पहा जागृत, रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.